हॅलो, नमस्कार. मी bhagyshree टेक टाईममध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारे स्वागत करते. तर आपल्या चॅनलवरती बरेच दिवस झाले रेग्युलर व्हिडिओज येत नाही आहे आणि खरं तर मला कंटाळा येतो आहे, त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे जे आहे ते आपल्या व्हिडिओजकडे, यूट्यूब चॅनलकडे. तर आता इथून पुढे आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओज येतील आणि थोडासा इकडे तिकडे टायमिंग होऊ शकतो, बट रेग्युलर व्हिडिओज येतील. एक दिवस सोडून लाँग व्हिडिओ आणि रेग्युलर जे आहेत ते शॉर्ट व्हिडिओज. तर आजचा जो दिवस आहे तो अर्धा संपलेला आहे आणि खरं तर आज Vlog शूट करायचा नव्हता मला, कारण मला ना कालचा Vlog जो पेंडिंग आहे माझा तो एडिट करायचा होता, बट एडिट करण्यासाठी प्रॉब्लेम येऊ लागला. कारण ना म्हणजे कालच्या व्लॉगच्या 1 ते 2 ज्या क्लिप आहेत त्या मला मिळत नाही आहे खरं तर, कुठे गायब झाल्या काय माहिती, की डिलीट झाल्यात वगैरे. कारण मी काल ना थोडंसं घरामध्ये चेंजेस केलं, म्हणजे इकडचं इकडे केलं, असं काहीतरी चेंजेस केलं, कदाचित तुम्हाला बॅकग्राऊंडला दिसत पण असेल. तर असं थोडंफार चेंजेस केलं, जो की Vlog मी शूट केला होता, तर तो Vlog जो शूट केला होता तोच एडिट करायचा बाकी आहे आणि त्यामुळे तो Vlog नंतर येईल आणि आत्ता जो Vlog मी शूट करते तो Vlog तुम्हाला बघायला मिळेल. तर असं आहे की म्हणजे बरंचसं चेंज केलं घरामध्ये, त्यामुळे ना खूप पसारा पांगलेला अजूनसुद्धा, तर तो सुद्धा मला आवरायचा आहे. आता बाकीचे कामं जे आहेत ते आवरली आहेत, दुपारचं जेवणसुद्धा झालं आहे आणि थोडेफार म्हणजे कामं जे आहेत ते करायचे आहेत. काल किराणासुद्धा आणला आहे, तर ते सुद्धा लावायचं आहे भरून वगैरे, तर ते सर्व मी नंतर करेलच. बट चला आता ब्लॉगला सुरुवात केलीच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर लाईक कमेंट शेअर नक्की करा. तर चला मग.
A few moments later.
आणि खरंच सॉरी, खरं तर मी तुम्हाला बोलले Vlog कंटिन्यू करा, पण मीच विसरून गेले Vlog शूट करायचा. ॲक्च्युली काय झालं, म्हणजे मी Vlog कंटिन्यू करा हे बोलले, त्यानंतर मी व्हिडिओ स्टॉप केला आणि म्हटलं थोडंसं काम करून घ्यावं, नंतर पुन्हा Vlog कंटिन्यू करावं. पण असं झालं, मला ना माझ्या एका फ्रेंडचा कॉल आला, तर तिला ना मी बोलत बसले आणि बऱ्याच दिवसानंतर आमचं बोलणं झालं होतं. मग तिला कमीत कमी 1.5 पौणे 2 तास मी तिला बोलले आणि एवढा वेळ बोलण्यामध्ये ना वेळ कसा गेला मला अजिबात कळलं नाही. नंतर ना एवढं डोकं दुखायला लागलं ना, म्हटलं थोडा वेळ झोपूयात आपण. मग झोपली, तिथे सुद्धा मी विसरून गेले की आपल्याला Vlog शूट करायचा म्हणून, मग ते सुद्धा विसरले. आणि माहिती आहे मी म्हणजे एवढा वेळ झोपली ना खरं तर आज, आणि आत्ता चक्क 6 वाजलेत आणि मी अर्धा तासापूर्वी उठली आहे, तर 6 वाजलेत. म्हटलं चला आता आपण आवरायला घेऊयात, कारण स्वयंपाक वगैरे सुद्धा बनवायचा होता.
तर मग नंतर ना मला लगेच विजयचा कॉल येऊन गेला. तर मला विजयने सांगितलं की आपल्याला बाहेर जेवायला जायचं आहे आज. तर विजय आणि अजय ह्या दोघांनी असा प्लॅन केला होता की बाहेर जेवायला जाऊयात म्हणून. म्हटलं ठीक आहे चालेल, काय प्रॉब्लेम नाही. आणि काय ते रोज आपल्याला बनवायचं सुद्धा कंटाळा येतो, मग कधीतरी वाटतं आपल्याला पण की हां बाहेरचं मस्तपैकी आयतं खायला भेटलं की दिवस पूर्ण झाला, असं तुम्हाला पण होतं ना? मला तर खूप होतं. आणि कधी कधी बनवायचं सुद्धा कंटाळा येऊन जातो. तर मग म्हटलं ठीक आहे, मी रेडी आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कुठे पण घेऊन चला, मस्तपैकी मी आयतं जेवेल. तर मग तसं ठरलं बाहेर जायचं. तर म्हटलं चालेल. तर मला म्हणे आवरून ठेव, मी येईल, मग लगेच जाऊ आपण, लवकर जाऊयात थोडंसं. म्हटलं चालेल. तर मी आत्ता म्हणजे फ्रेश झाली आहे आणि चेंजसुद्धा केलं आहे, काहीच नाही, फक्त नाईट प्लाझो पॅन्ट वेअर केली आणि नॉर्मल टॉप असा वेअर केला आहे. कारण कुठे नाईटला जेवायला जाणार, कोण एवढं बघणार आहे, त्यामुळं मग नॉर्मल साधंच रेडी होऊन जाणार आहे. तर आता मी लवकर ह्याच्यासाठी रेडी होती आहे, कारण मला आणि वर्षाला बाहेर जायचं होतं थोडंसं. तर मग आमचं जरा पर्सनल काम होतं, त्यामुळे मग आम्ही तिकडे जाणार आहे आणि मग तिकडनं रिटर्न आली की मग इकडे जाणार. तर बघू, म्हणजे आमचं माझं आणि तिचं बाहेर जाण्याचं अजून काही फिक्स नाही आहे. ती मला कॉल करणार होती, तर मग जेव्हा तिचा कॉल येईल तेव्हा मी जाईल. तर तोवर मी रेडी होते, कारण मग नंतर तिचा जर कॉल आला तर मग अर्जंटमध्ये जायला लागेल. तर चला मग आता मस्तपैकी रेडी होते आणि मग तिकडे जाते. तरी तिकडे तिच्यासोबत गेल्याच्या नंतर मी शूट तर काही करणार नाही आहे, कारण जर आमचं पर्सनल काम आहे तर तिकडचं काही मी दाखवू नाही शकणार तुम्हा सगळ्यांना. तर मग डायरेक्ट आता आपण मी जेवायला जाईल तेव्हाच भेटूयात. तर तुम्ही Vlog नक्की कंटिन्यू करा. तर चला मग आत्ता मी निघाली आहे आणि माझं कामसुद्धा करून आले मी, वर्षाने आम्ही दोघीजणी. मग आता 8:30 वाजलेत, आम्ही निघालो आहे आणि इकडे बाहेर येऊन ना चौकामध्ये आम्ही वेट करतोय अजयचा.
काय घ्यायचं का?
मसाला पापड.
नाहीतर एक काम करा, एक बॉटल द्या आणि दोन मसाला पापड द्या.
मला मला हे नाही खायचं, मला बिर्याणी नाही खायची, मला रोटी पनीर टिक्का खायचा.
बरं जरा सांगतो.
तीन रोटी सांगा ना, पनीर पनीर सांगा. तू रोटी किती घेणार?
एक मी 10
10 रोटी.
10 रोटी खाणार.
ऐक ना, पनीर टिक्का मसाला ना?
येस.
पनीर टिक्का मसाला. एक आहे ना पनीर टिक्का मसाला देतो.
अरे पाणी एवढं ना का नॉर्मल घ्यायचं?
होईल नॉर्मल, राहू दे.
नाही, राहू दे. ते पनीर टिक्का मसाला, बाकी रोटी.
हे घेणार होता ना बिर्याणी खायची होती ना?
काय? आता मग ते खाऊ ना.
घ्यायची ना मग शेवट.
तू नॉनव्हेज खाणार आहे ना?
फक्त बिर्याणी पोट भरलं असतं का?
हे तिकडं ठेव.
असं इथं ठेवू म्हणजे असं इथं ठेवू.
तर येतो.
इथे एवढं ठेव ना, ते दिसलं नाही पाहिजे असं.
अरे गोरा दिसतो रे मी ते.
बस कुठून जाईल ते आपल्या तुला पण थांबणार. तर आम्ही पोहोचलोय आणि नेहमीच्याच रेस्टॉरंटमध्ये आलोय, जे की फेवरेट आहे. हा इथं आजा बसलाय,
फोटो काढतोय.
यायचं असेल तर सांगायचं दोन चहा.
फोटो बिटो नाही काढत. चहा कुठे?
हां, यायचं आणि त्याला दोन चहा सांगायचं बस.
चहा आम्ही ना म्हणजे जेव्हा पण येतो तेव्हा हा मिरर ना जरा थोडासा म्हणजे हे असतो, त्याच्यावर दाग दाग असतात, तर मला शूट करायलाच जमत नाही. पण आज जसा क्लीन आहे त्यामुळे मग मी इथे शूट घेते आणि प्रत्येक वेळी इथं बसतो जास्त दिवस, जास्त जण असल्यावरती. आता इकडे बसलो.
आवाज पण आहे.
मला जाऊ दे. आमचा मसाला पापड सुद्धा आलेला आहे. आता ऐकून नाही ऐकल्यासारखं करणार आहे तू. ऐक नाही तर नको ऐकू, म्हणजे तू सांग नाही तर नको सांगू, मी ऐकून नाही ऐकू.
काय ऐकणार
ए तुम्हाला कोणाला स्नॅप नाही टाकायचा का?
मी स्ट्रिक परत हे केली.
छोड़ा हमको गलिया.
पापड छान आहे है ना, तिखट नाही आहे काय नाही, मस्त आहे. हे दोघं काय करतात ते एवढा फास्ट पापड खातात ते, माझा अजून एवढा बाकी आहे.
ए मग बरोबर आहे ना, आमचा एवढा संपलाय म्हटल्यावर तू बघ की एकटीने अर्धा संपवलं.
त्यांनी पूर्ण संपून टाकला, आता माझा खाणार ते दोघं जण. ए नाही रे, असं नाही करायचं, चिटिंग आहे. मी तुम्हाला अर्धा तोडून देऊ घेतला एवढा तुम्हाला. आता आता नाही यायचं याच्यामध्ये. माझा मी खाणार बाबा, मला आवडतो मसाला पापड, आवडतो मला.
मी घेणार नव्हतो, अशीच धमकी दिली होती. भेटणार अर्धा.
अजून एक घेऊ मग.
मला मसाला पापड आवडतो. ह्याच्यात आपण तो घालला होता कसला तिखट होता विजय, कुठेतरी फिरायला गेलेलो. कल्पेशन ते होतं ना तू बहुतेक आहे ना?
त्या हॉटेलमध्ये काही येताना.
हां नाही,
अरे शॉर्ट फिल्म शूटिंग करतात रे.
हैदराबाद.
मग घे ना तू आधी, आम्ही घेतो, मी घेतो.
तू घेशील तुझ्या हाताना? तू
तू पण घे त्याच्या आपण.
नाही नाही, मला टाकून दे.
थंडी गरम आहे तुला, डॅश खातात
भाजी घे ना फक्त.
टाक मग मला पण.
छानच आहे रे. तर मी ना तिथे हॉटेलला गेल्याच्या नंतर या दोघांना सुद्धा विचारलं की आज नेमकं कशामुळे ठरलं तुमचं की आपण बाहेर जेवायला जाऊयात वगैरे. तर अजय बोलला की मी तुम्हा दोघांना पार्टी देणार आहे. <laughs> म्हटलं ठीक आहे चालेल, मग मज्जाच म्हटलं, कारण असं कुणीतरी आपल्याला पार्टी देतं म्हटलं ना त्या शब्दामध्येच खूप छान मजा असते आणि मला तरी खूप भारी वाटतं.
तर भाजी ना मला खूप जास्त तिखट लागतीये, आणि दोघं मस्त चालू आहे. त्या दिवशी आम्ही बिर्याणी खायला आलेलो माझ्या बड्डेच्या दिवशी. मला बिर्याणी तेव्हा पण तिखट लागली आणि आज भाजी पण तिखट लागते. तरी आम्ही स्पायसी असं सांगितलं नव्हतं. आणि आता माझं तर संप झालं आहे जेवण. यांच्या दोघांचे एवढे एवढे कोपरे भरले आणि बिर्याणी ऑर्डर करताय.
भरपूर भरलं आमचं पण.
<laughs> दोन बिर्याणी ऑर्डर केली आहे, बघू त्याची टेस्ट कशी येते. तर बिर्याणी ते आली आणि मला खायची नव्हती, पण आता त्या वेटरने टाकली आहे प्लेटमध्ये.
फक्त ब्लॉग मध्ये सांगण्यासाठी आहे.
नाही, खरंच नव्हती खायची मला. तुला माहिती आहे ना बिर्याणी तिखट असते. इकडे हा रस्सा. नाही, मला खरंच खायची नाही. मी दोन दोन घास टेस्ट करणार फक्त, आणि मग मला तिखट लागली की मी खाणार नाही. दोन घास टेस्ट करून.
त्या दिवशी लाल होती रे विजय बिर्याणी.
कलर संपला असं. जागा चेंज करायला पाहिजे होती का?
का?
गरमी होती का इथं?
जावा तिकडे शिफ्ट व्हावा तुम्ही आता. खरंच होत आहे.
होय. टेबल कुठं घाण करतो?
भरपूर साखर आहे. ते हे
इलायची.
इलायची नाही तर ते काळा मसाला नाही का?
इंस्टाग्रामच्या ते रीलवरच आठवलं, दाताखाली आले लवंग. हे बघ आजी, मी खात नाही आता, मी उठते या प्लेटवरनं. नीट जाऊ दे ना, त्यानंतर वापरच करून द्या. बघा एवढी बिर्याणी उरली आहे माझी. तर चला मग आजचा Vlog मी इथेच एंड करते. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करून जावा.